सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. सर्वोच्च न्यायालयानं शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत महत्त्वाचा निकाल देईल अशी चर्चा कालपासून रंगलेली होती. मात्र आता या प्रकरणावर 12 नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. कोर्टानं सुनावणी पुढे ढकलल्यानंतर दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय.
खरं तर चिन्ह तेव्हाच गोठवायला पाहिजे होतं जर तुम्हाला द्यायचं होतं तर, पण नाव आणि चिन्ह दोन्ही कसं देऊ शकता? नाव तर देऊ शकत नाही ना तुम्ही. माझ्या बापाचं नाव तुम्ही दुसरा देणार का?
ह्या पक्षावर आता इतर कोणाचाही हक्क नाही. ठीक आहे, न्यायालयामध्ये त्यांची बाजू त्यांनी मांडावी, आमची भूमिका आणि आमची बाजू आम्ही मांडू आणि आम्हाला निश्चितपणे न्याय मिळेल याची खात्री आहे.
कायद्याचं राज्य आहे, कुणीही कायदा मोडून कुठलाही निर्णय होऊ शकत नाही, घेऊ शकत नाही.
तारीख पे तारीख पण निकाल कधी, असा प्रश्न Thackeray ंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून उपस्थित करण्यात येतोय. कारण पुन्हा एकदा शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. हा शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल लागण्याची शक्यता होती, मात्र न्यायालयानं पुन्हा एकदा सुनावणीसाठी नवी तारीख दिली आहे. 12 नोव्हेंबरला आता पुढील सुनावणी पार पडणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर हे प्रकरण निकाली काढा अशी मागणी कपिल सिब्बल यांनी न्यायालयात केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीत होणार आहेत असं कपिल सिब्बल यांनी कोर्टाला सांगितलं. हे प्रकरण तातडीनं ऐकलं जाणं आवश्यक असल्याचंही सिब्बल म्हणाले. तर आम्ही ही याचिका 12 नोव्हेंबर रोजी पुढील सुनावणीसाठी घेऊ असं कोर्टानं स्पष्ट केलं.
हो, 12पासून युक्तिवाद सुरू होतील. पहिले कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद होईल उद्धव बाळासाहेब Thackeray यांच्यातर्फे आणि त्यानंतर बाकीचे रिस्पॉन्डंट हे युक्तिवाद करतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray यांची संविधानिक दृष्टिकोनातून आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून मजबूत बाजू आहे, त्यामुळे जेवढं हे प्रकरण पुढे ढकलता येईल तेवढं ढकलावं असंच मानसिकतेच बाकीचे रिस्पॉन्डंट त्यांना सूचना देत असतील आणि म्हणून त्याप्रमाणे त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं असण्याची शक्यता.
सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा सुनावणी पुढे ढकलल्यानंतर दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. पक्ष आणि चिन्हावर दोन्ही पक्षांनी दावा केलाय. यावेळी दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकमेकांवर आगपाखड देखील केली आहे.
त्यांनी न्याय दिला पाहिजे की नाही? अहो, चिन्ह गोठवलं तरी चालेल आम्हाला. खरं तर चिन्ह तेव्हाच गोठवायला पाहिजे होतं जर तुम्हाला द्यायचं होतं तर, पण नाव आणि चिन्ह दोन्ही कसं देऊ शकता? नाव तर देऊ शकत नाही ना तुम्ही. माझ्या बापाचं नाव तुम्ही दुसरा देणार का? नाव कसं देऊ शकता? हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून चिन्ह आणि नाव दोन्ही मिळाली पाहिजेत. खरं तर न्यायानं देताच कामा नये, ते आमची आहेत आमची. त्यांना काय करायचं, त्यांनी गेलेत ना घर सोडून, त्यांना जे काय करायचं करू दे ना त्यांना.
शेवटी न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. आम्हाला न्याय न्यायदेवतेनं दिलेला आहे. धनुष्यबाण EKnath Shinde साहेबांच्या पक्षाला म्हणजे शिवसेनेला दिलेला आहे. शिवसेना पक्ष हा मूळ बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष म्हणून EKnath Shinde साहेबांना तो पक्ष मिळाला आहे. त्यामुळे ह्या पक्षावर आता इतर कोणाचाही हक्क नाही. ठीक आहे, न्यायालयामध्ये त्यांची बाजू त्यांनी मांडावी, आमची भूमिका आणि आमची बाजू आम्ही मांडू आणि आम्हाला निश्चितपणे न्याय मिळेल याची खात्री आहे.
शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या सुनावणीवरून दोन्ही पक्षांचे मित्रपक्ष देखील मैदानात उतरले आहेत.
काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी Uddhav Thackeray आंना न्याय मिळणार असल्याची भावना व्यक्त केली आहे, तर दुसरीकडे रावसाहेब दानवे यांनी शिंदेंच्या बाजूने निकाल लागणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय.
न्याय प्रविष्ट आहे, न्याय देवतेपुढे हा विषय आहे. संविधानावर विश्वास असणारी मंडळी आहेत तिथे, काही का असेना, काही प्रमाणात आहे. त्यामुळे संविधानावर आधारित हा निकाल उद्या येईल. कायद्याचं राज्य आहे, कुणीही कायदा मोडून कुठलाही निर्णय होऊ शकत नाही, घेऊ शकत नाही. अशा प्रकारची संधी आज चालून आली आहे आणि न्यायालयाकडून ती अपेक्षा आहे.
राजकीयदृष्ट्या त्यांनी एकमेकाच्या विरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत, कोर्टात केस दाखल आहे आणि कोर्टाने जरी तारीख पुढे ढकलली असली तरी पुढच्या तारखेपर्यंत वाट बघावं लागेल. आणि मला असं वाटतं की जो निर्णय होणार आहे तो शिंदे साहेबाच्या बाजूने होणार.
आता सर्वोच्च न्यायालयात 12 नोव्हेंबरला या प्रकरणाची पुढील सुनावणी होणार आहे. त्यामुळे या प्रकरणी पुन्हा तारीख मिळणार की थेट निकाल लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच कुणाला धक्का बसणार आणि कुणाला दिलासा मिळणार याकडे देखील अवघ्या महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.